ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये आता मधुभाऊंना महिपतीपासून लपवण्यासाठी सायलीने स्टोर रूममध्ये तिथेच अडगळीच्या खोलीत त्यांना आता व्यवस्थितपणे राहण्याची सोय करण्याचं ठरवलंय. आणि या स्टोर रूममधून बाहेर पडणार ते म्हणजे भूतकाळातील पंचवीस सव्वीस वर्षापूर्वीचं सत्य. या स्टोर रूममध्ये असलेला पूर्णाजी, तन्वी आणि लहानपणीच्या छोट्या अर्जुनचा फोटो, हे सत्य ज्या वेळेला मधुभाऊंच्या समोर आलंय तर आपली ही साऊचा फोटो आपल्या पॉकेटमध्ये तर हाच फोटो आहे. आणि मग मधुभाऊंनी सडेतोड अख्ख्या कुटुंबासमोर असा काही स्फोट केलाय की सगळे सुभेदार, किल्ले, सगळ्यांना जबरदस्त धक्का बसलेला आहे. नक्की हे कसं घडलंय पाहू. आता महिपतच्या तावडीतून मधुभाऊंना वाचवून अर्जुन सायली आलेले आहेत. तिकडे जानकीला जरी गोळी लागली असली तरी तिच्या गोळी फक्त हाताला लागलेली असल्यामुळे ऋषिकेश तिला घरी घेऊन गेलेला आहे. पण इकडे मधुभाऊंना घेऊन आता येण्याशिवाय कोणताही पर्याय राहिलेला नाहीये आता इकडे सायली आणि अर्जुनकडे, कारण आता रणदिव्यांच्या घरचा पत्ता कळलाय. जर रणदिव्यांच्या घरी तिकडे हे लोक पोहोचले तर काय, आणि ऑलरेडी जानकीच्या डोक्यावरती खूप व्याप आहेत, जानकीला या सगळ्यामध्ये खूप त्रास होईल, म्हणून आता मधुभाऊंना घेऊन घरी आल्यावरती आता इकडे अर्जुन सांगतो मधुभाऊंच्या जीवाला धोका आहे आणि त्यामुळे त्यांना इथेच ठेवायचं. सगळ्यात पहिले प्रताप तयार होत नाही. प्रताप सांगायला लागतो की नाही, मधुभाऊंना इथे ठेवता येणार नाहीये, कारण काही झालं तरी सुद्धा या माणसाला इथे थारा नाही. कारण अर्जुन, तू जर का आता तू पण या घराचा हक्कदार आहेस असं वगैरे म्हणणार असशील तर ते प्लीज बोलू नको. यावरती सायली सांगते, मी तुमच्या सगळ्यांच्या समोर हात, मला आता कोणत्याही प्रकारचा वाद नको आहे, कोणताही हक्क नको आहे किंवा घरातील सगळ्या मंडळींनी मिळून ठरवायचं ही गोष्ट मला मान्य आहे, पण मी तुमच्या सगळ्यांच्या समोर हात जोडते, प्लीज माझ्या मधुभाऊंना इकडे राहू द्या. मधुभाऊ म्हणतात, नको साऊबाळा, आता माझं काय व्हायचं ते होऊ दे, माझ्या आयुष्याचं काय वाटोळं लागायचं ते लागू दे, पण या सगळ्यामध्ये तुझ्या बाबतीत अशा पद्धतीने काहीही झालेलं मला चालणार नाहीये, मी आत्ताच्या आत्ता इथून निघून जातो. त्यावरती सायली सगळ्यांच्या समोर हात जोडते, मी तुम्हाला हात जोडून विनंती करते, प्लीज प्लीज सगळ्यांनी तुम्ही याच्यामध्ये मधुभाऊंच्या वरती कोणताही राग ठेवू नका आणि मधुभाऊंना या सगळ्यामध्ये इथे ठेवा. पूर्णाजीचं मन पिघळतं, ठीक आहे, जोपर्यंत हा मॅटर सॉल्व्ह होत नाहीये तोपर्यंत राहू दे, पण त्यानंतर त्यांची व्यवस्था करा, असं म्हणत ती आता सायलीला धमकीच देत. आता सायली मधुभाऊंना सांगायला लागते, मधुभाऊ हे बघा, तुम्ही कसलीही चिंता करू नका, तुम्ही माझ्या रूममध्ये राहा. मधुभाऊ म्हणतात, हे बघ, तू जर का मला तुझ्या रूममध्ये ठेवलंस ना तर मला अजून गिल्टी वाटेल, तू वेड्यासारखं काहीतरी करू नकोस, तू माझी कुठेतरी सोय कर. यावरती सायली सांगते, मधुभाऊ आपल्याला ना लोक जिथे येत जात नाहीत ना तिथेच तुमची सोय करायला पाहिजे, म्हणून आमच्या रूममध्ये कुणीच यायला मागत नाही किंवा कुणी आमच्या रूममध्ये येण्याचं तसं धाडस करणार नाही, म्हणूनच मी तुम्हाला सांगते की तुम्ही या सगळ्यामध्ये माझ्या रूममध्ये या.
यावरती मधुभाऊ म्हणतात नको, मी तुझ्या आणि जावईबापांच्या रूममध्ये सोडून कुठेही येईन, मला तू अडगळीच्या खोलीत ठेव. सायली सांगते मधुभाऊ ती अडगळीची खोली खूप खराब आहे, त्या खोलीत नाही तुम्ही राहणार. मधुभाऊ म्हणतात हे बघ, तू जर का तिथे ठेवलंस तर कदाचित कुणालाही कळणार नाही की मी तिकडे आहे, म्हणून मी तुला सांगतोय की तू मला त्याच ठिकाणी ठेव. असं म्हटल्यावरती मग आता सायली सांगते ठीक आहे, ती खोली जरा मी उरकून घेते, तोपर्यंत थांबाल ना आजची रात्र तुम्ही माझ्या खोलीत थांबा, त्यानंतर मी तुमची खोली साफसफाई करून घेते. मधुभाऊ सुद्धा म्हणतात ठीक आहे, तू म्हणतेस तर तसं, पण मी ना फार दिवस इथे राही राहणार. यावरती आता इकडे सायली सांगते एकदा का कोर्टामध्ये हिअरिंग सुरू झाली ना, त्या साक्षीला जेल झाली ना की मग बघू आपण काय करायचं ते, तेव्हाच कोर्टामध्ये आपण ना तुम्हा तुमच्यावरती कशा प्रकारे हल्ला केला गेला होता ही गोष्ट सुद्धा आपण कोर्टासमोर मांडू. असं म्हटल्यावरती आता इकडे मधुभाऊ चिडतात, माझ्यामुळे तुला तुझ्या सासरच्या मंडळींशी अशा पद्धतीने वागायला लागते, मला नाही आवडत आहे हे, तू नको ना हे सगळं करू. असं म्हटल्यावरती जानकी सांगायला लाग इकडे आता सायली सांगायला लागते मधुभाऊ प्लीज प्लीज मला या सगळ्यामध्ये आता माझ्या मनाप्रमाणे करू द्या, आज जर का तुम्ही हे असं काही केलं ना तर मात्र मला या सगळ्यामध्ये तुमचा खूप राग येईल. असं म्हटल्यावरती फायनली आता इकडे काहीच मधुभाऊंकडे उपाय नसतो. सायली सांगते ठीक आहे, मी तुमची सोय करते त्या खोलीमध्ये. इकडे आता प्रतिमाला डाऊट आलेला असतो की या सगळ्यामध्ये प्रियाचं काहीतरी वेगळं चाललंय, प्रिया आपल्यापासून गोष्टी लपवती आहे. आणि मग ती घरी आल्यावरती प्रियाला सांगते काय ग, मला ना यावेळेला काहीतरी वेगळंच वाटलं, म्हणजे पूर्णाजी का म्हणत होती की तू त्या घरामध्ये आता कायमची सून म्हणून येणार, किंवा पूर्णाजी अशा प्रकारच्या गोष्टी ज्या बोलत होती ना त्या गोष्टी जरा ऐकून मला थोडंसं वेगळंच वाटलं. यावरती प्रिया आता काहीतरी हे करण्याचा प्रयत्न करते आणि प्रिया पुन्हा पुन्हा काहीतरी वेगळंच सांगण्याचा प्रयत्न करत असताना रविराज म्हणतात हे बघ काय झालंय, तू काहीतरी गोष्टी लपवतेस का माझ्यापासून? काही गोष्टी जर लपवत असशील तर आत्ताच सांग, कारण ना या सगळ्यामध्ये मला आता कोणत्याही गोष्टीला खोटारडेपणाची झाक नको आहे. किती काही झालं ना तरी सुद्धा जे काही सत्य आहे ते सत्य तुला मला सांगायलाच लागेल. यावरती प्रिया म्हणते बाबा नाही. यावरती आता रविराज चिडतात. रविराज म्हणतात काय परत त्या अर्जुन सुभेदारचं काही लग्नाचं गोष्ट आहे का? पुन्हा काहीतरी तुमच्या डोक्यात चाललंय का? पुन्हा पूर्णाजीने काही डोक्यात घातलं का की अर्जुन सोबत लग्न लावून देईल? हे बघ आत्ताच्या आत्ता मी घरी जातो. आता प्रिया गडबडते. प्रिया म्हणते नाही बाबा अहो तसं नाहीये. आता प्रियाला खरं बोलण्याशिवाय पर्याय नसतो की या सगळ्यामध्ये पूर्णाजी नाही तर आता म्हणजे अर्जुन नाही तर या सगळ्यामध्ये आता मला लग्नासाठी हे केलेलं आहे ते अश्विनच्या, असं आता प्रियाला सांगणं भाग पडतं. प्रियाला या सगळ्यामध्ये आता काही झालं तरी सुद्धा हे लग्न अश्विनच्या सोबत होणार हे तिला सांगायला लागतं. आणि ती सांगते बाबा हे लग्न अश्विनच्या सोबतचं आहे, हे लग्न अर्जुन नाही. पूर्णाजीने आणि कल्पना मामीने मला आता अर्जुनच्या नाही तर अश्विन सोबत लग्नाला विचारले. यावरती रविराज चिडतात, काय चाललंय, हे लोक खेळ समजतात का लग्नाला? लग्नाचा खेळ खंडोबा मांडलेला आहे, मला हे चालणार नाहीये. काय चाललंय यांच्या मनामध्ये? कधीही उठसूट माझ्या मुलीला हे करावं, उठसूट माझ्या मुलीला त्यांनी आता या सगळ्यामध्ये हे करून मला चालणार नाही, मी आत्ताच्या आत्ता जातो तिकडे. प्रिया म्हणते नाही बाबा, मला अश्विन पसंत आहे. असं म्हटल्यावर ती रविराजांना धक्का बसतो, जास्त धक्का बसतो तो म्हणजे प्रतिमा. प्रतिमा विचार करते नाही, ही मुलगी काहीतरी कारस्थान करणारच, मला सायलीला याबद्दल काहीतरी सांगायलाच पाहिजे. सायलीला या सगळ्यामध्ये आता खबरबात दिलीच पाहिजे. आता कल्पना साय प्रतिमा असा विचार करत असताना तिकडे प्रिया येते आणि हे बघ आई, मला माहिती आहे तुझ्या डोक्यात काय चाललंय ते, तू आता माझ्या लग्नाचं सायलीला सांगशील ना? खबरदार जर तू माझ्या लग्नाचं काही सायलीला सांगितलंस तर ती ना या सगळ्यामध्ये काहीच हे करणार नाहीये. यावरती रविराज म्हणतात काय कुणाला सांगायची गरज नाहीये, लग्न मुळातच होणार नाहीये. प्रिया हट्टाला पेटते, नाही बाबा हे लग्न तर व्हायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे रविराज सांगायला लागतात तुझ्या मनात तरी काय आहे? प्रिया सांगते मला अश्विन आवडतो आणि आई तुला शपथ आहे, तू जर या सगळ्यामध्ये या गोष्टी सायलीला सांगितल्यास तर, म्हणूनच मी तुला सांगत नव्हते, तुला मी या गोष्टी बिलकुल सांगत नव्हते की आमचं लग्नाचं चाललंय म्हणून, कारण तू लगेचच सायलीपर्यंत गोष्टी पोहोचवणार आणि सायलीला या सगळ्यामध्ये लग्न मोडण्यासाठी आता आम्हाला कारणच मिळणार. यावरती कल्पना आता प्रतिमा तिला सांगायला लागते, अगं काय तू वेडी आहेस का? अगं असं एका भावाशी लग्न मोडलं म्हणून कोणी दुसऱ्या भावाशी लग्न करतं का? तुझं काय चाललंय मला खरंच कळत नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती सांगायला लागते तुझं काय चाललंय ते मला कळत नाही, तू का मला मुलगी मानत नाहीस आणि त्या सायलीच्या नादी लागतेस? हे बघ तू सायलीला काही सांगू नको. मग तर प्रतिमाला डाऊटच येतो, काहीतरी गडबड आहे आणि ही सायलीला सांगायला नकार का देते, हिच्या मनात नक्की काय चाललंय. मग मात्र आता इकडे प्रतिमा सायलीला फोन करून सगळ्या गोष्टी कळवणार असतेच. तोपर्यंत सायली आता इकडे मधुभाऊंना सोडायला काही तयार नसते. तिला अशी भीती वाटत असते की मधुभाऊंना परत कोणत्या गुंडाने पळवून नेलं तर. अर्जुन हे सगळं पाहतो आणि अर्जुन विचार करायला मग अर्जुन विचार करतो नाही काही झालं तरी आता जी स्टोर रूम आतल्या साईडला आहे त्या स्टोर रूममध्ये मधुभाऊंना मला ठेवायला पाहिजे, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता मधुभाऊंना कोणत्याही प्रकारचा त्रास व्हायला नको. मग आता अर्जुन सायलीला उठव आणि तिला सांगतो तुम्ही एक काम करा, मधुभाऊंना आता स्टोर रूममध्ये व्यवस्थित कोणतीही अडचण होणार नाही अशी ती रूम करूया. स्टोर रूम या कारणासाठी कारण तिकडे असं कोणी येत जात नाही. असं म्हटल्यावर ती सायली म्हणते अर्जुन सर माझ्या मनातली तुम्ही गोष्ट बोलला. तितक्यात ती मोबाईल पाहते, प्रतिमाचा मेसेज मेसेज पाहिल्यावरती तिला आता जबरदस्त धक्काच बसतो आणि आता ती विचार करायला लागते काय आहे हे सगळं, म्हणजे आता या मेसेजनुसार अश्विन सोबत, अश्विन भाऊजींच्या सोबत लग्न? नाही नाही, काहीतरी गडबड आहे या सगळ्यामध्ये. अश्विन भाऊजींच्या सोबत कसं काय लग्न करता येईल असं आता या सगळ्यामध्ये ती विचार करायला लागते. आणि आता ती लगेचच मधुभाऊंना सांगते. मधुभाऊ म्हणतात काय? यावरती मग आता सायली सांगायला लागते, तर प्रिया आहे ना ही अश्विन सोबत लग्न करायला, आमच्या अश्विन भाऊजींसोबत लग्न करायला निघाले. यावरती मधुभाऊ म्हणतात काय, मला तर हिचं काही कळत नाहीये. मला काय वाटतं माहितीये का साऊ बाळा, हिला फक्त आपल्या तुझ्या घरामध्ये येऊन तुझा संसार मोडण्याचीच फक्त घाई आहे, बाकी काहीच नाहीये असंच मला वाटायला लागले. त्यामुळे तू जरा सावध राहा. त्यावरती सायली म्हणते हो मधुभाऊ, पण ना ती या घरात यायच्या आधी आपण स्टोर रूम मध्ये जाऊ. इकडे तोपर्यंत मधुभाऊ ती सांगते की तुम्ही इथेच थांबा, मी स्टोर रूमचं सगळी साफसफाई करून येते. पण मधुभाऊ हट्टाला पेटतात, नाही मी आत्ताच्या आत्ता तिकडेच जाणार, मी आत्ताच्या आत्ता जाणार आणि त्या रूममध्ये मी सुद्धा साफसफाई करणार. मग दोघं जण साफसफाई करायला येतात. तिथेच ठेवलेला तो म्हणजे फोटो पूर्णाजीचा, छोट्या तन्वीचा आणि आता अर्जुनचा. हे फोटो आता ज्या वेळेला मधुभाऊ ये मधुभाऊ तो फोटो पाहतात. फोटो पाहिल्यावर ती मधुभाऊ सायलीला म्हणतात, साऊ बाळा अगं तुझा फोटो इथे कसा? सायली म्हणते मधुभाऊ अहो तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, हा फोटो माझा नाहीच आहे. यावरती मधुभाऊ म्हणतात अशी काय करतेस, अगं हा फोटो तर तुझाच आहे साऊ बाळा. यावरती सायली म्हणते नाही मधुभाऊ, अहो तुमचा काहीतरी गैरसमज झाला. मधुभाऊ म्हणतात अगं गैरसमज कसला, एक वेळ बाकीच्या गोष्टी मी विसरू शकतो पण तुझा फोटो नाही नाही तुझा फोटो मी विसरूच शकणार नाहीये, अगं माझ्या पॉकेटमध्ये आहे. सायली म्हणते मधुभाऊ दाखवा, माझा लहानपणीचा फोटो मला पाहायचाच आहे. असं म्हणत सायली हट्टाला पेटते. ज्या वेळेला मधुभाऊ फोटो दाखवतात सायलीला असा धक्का बसतो, आश्चर्याने हसावं आश्चर्याने रडावं की काय करावं तिला काहीच कळत नसतं. आणि मधुभाऊ ही तर मी आहे असं म्हटल्यावर ती मधुभाऊ म्हणतात अगं हो बाळा हा तुझा फोटो आहे, मग ही तन्वी प्रिया कशी काय? मधुभाऊ आता तो फोटो घेतात आणि तो फोटो घेऊन बाहेर येतात. अडगळीच्या खोलीमध्ये तो फोटो ठेवलेला असतो, कारण या सगळ्यामध्ये तो फोटो तुटलेला असतो. मग मधुभाऊ सायलीला सांगतात हा फोटो काढ, आपण बाहेर घेऊन. सायली सुद्धा तो फोटो काढते आणि मधुभाऊ तुमच्या पॉकेटमधला सुद्धा फोटो घ्या, काहीतरी खूप महत्वाची गोष्ट आपल्याला समजणार आहे. आणि या सगळ्यामध्ये सायलीला आपण मुळातच तन्वी आहोत यापेक्षा प्रिया तन्वी नाही, म्हणजे तिचा अश्विन भाऊजींसोबत काहीही कारणाने लग्न मोडता येईल हे तिला वाटत असतं. म्हणून या सगळ्यामध्ये तिने आता बरोबर ते सगळं केलेलं असतं आणि त्या मधुभाऊंना आणि तो फोटो घेऊन आता ती बाहेर येते. बाहेर आल्यावर ती मधुभाऊ तो फोटो दाखवतात. तो फोटो दाखवल्यावरती आता इकडे मधुभाऊ सांगायला लागतात मला तुम्हाला सगळ्यांना काहीतरी सांगायचं आहे, म्हणजे तुम्हाला असं वाटेल की मी या सगळ्यामध्ये इथे तुम्हाला कोणती गोष्ट फितवायला आलोय, पण नाही, मला तुम्हाला जे सांगायचं आहे ना ती गोष्ट ही आहे की या सगळ्यामध्ये आता हा फोटो बघा, हा तुमचा फोटो मुद्दाम मी इकडे घेऊन आलेलो आहे. हा फोटो जर का तुम्ही पाहिलात तर तुम्हाला एक गोष्ट समजेल की याच्यामध्ये जो फोटो आहे ना, ही छोटी आहे ना, ही छोटी माझी साऊबाळ आहे, माझ्या याच्यातला फोटो बघा असं म्हणत मधुभाऊ पॉकेट काढ तो फोटो अर्जुनच्या कडे देतात. अर्जुन तो फोटो पाहतो आणि हे बघा डॅडा, हे काय आहे, म्हणजे हा तर सायलीचा फोटो आहे. यावरती आता इकडे कल्पना मटकन खाली बसते. कल्पना म्हणते काय आहे हे सगळं, काय चाललंय, मला तर खरंच काही कळत नाहीये की या सगळ्यामध्ये या गोष्टी काय चालल्यात. यावरती आता पूर्णाजी तो फोटो बघते, सगळेजण हदर. अर्जुन म्हणतो हे बघा हा फोटो बघा, हा फोटो या सगळ्यामध्ये आता मुळातच असा आहे की हा सायलीचं नाव आहे आणि जन्मतारीख सुद्धा आहे, याच्यामध्ये कुठे भेटली ते सुद्धा आहे, तेच ठिकाण आहे, तीच तारीख आहे. कल्पना म्हणते म्हणजे तो बड्डे एकत्र येणं हे तेच कारण असणार आहे. आणि यावरती आता इकडे पूर्णाजीला धक्का बसतो. पूर्णाजी म्हणते काय आहे, पण रविराजांनी डी एन ए टेस्ट केले, रविराजांनी सगळं केलंय, मग त्यानंतर हे कसं? नाही नाही, मी याच्यावरती विश्वास ठेवायला तयार नाहीये. मधुभाऊ म्हणतात बरोबर आहे, तुम्ही विश्वास ठेवणं शक्यच नाहीये. इतके वर्ष तुम्ही आता तिला दीड दोन वर्ष तन्वी मानून चालताय, मला माहिती आहे, पण माझ्या का आश्रमात बरेचसे कागदपत्र आहेत, ते कागदपत्र मी या सगळ्यामध्ये तुम्हाला आणून देऊ इच्छितो. ते कागदपत्र जोपर्यंत मी तुम्हाला देत नाही तोपर्यंत या सगळ्यामध्ये मी आता कधीच हे करणार नाही. ते सगळं सगळं जोपर्यंत सत्य समोर येत नाही मी गप्प बसणार नाही असं म्हणत मग मात्र मधुभाऊ सगळा खुलासा करतात. अर्धसत्य समोर आले, प्रिया तन्वी नाहीच असल्याचं आता सायली तन्वी असल्याचं सत्य येणं बाकी आहे.